Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू हि रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णवने ईश्वरीला जी काही क्लाउड किचनची चावी दिलेली असते ती चावी ईश्वरी आपल्या हातात घेते आणि खूप खुश होऊन अर्णवकडे बघत असते. अर्णवसुद्धा ह्या ईश्वरीवर खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर, हे सर्व फक्त तुमच्यामुळे शक्य झालं बरं का, नाहीतर माझं हे स्वप्न नसतं पूर्ण झालं, असं पण इकडे ईश्वरी या अर्णवला बोलत असते. त्यावर आता अर्णव तसतसा खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहतो. हे ईश्वरी स्वीट्स इतकं काही मोठं झालेलं आहे, त्याच्या ज्या काही ब्रँच आहेत त्या सर्वकडे सर्वकडे झालेलं आहे. त्यामुळे आता ईश्वरी खूपच खुश होते आणि अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता ही ईश्वरी इतकी काही खुश असते हे अर्णवने आता आपल्या डोळ्यांनी बघितलेलं असतं. त्यानंतर ईश्वरी ती क्लाउड किचनची चावी जी आहे ती आपल्या हृदयाशी कवटाळते आणि ह्या अर्णवकडेच एकटक बघत राहते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. दुसरीकडे आपली ईश्वरी आणि नम्रता आता इकडे क्लाउड किचनच्या ओपनिंगसाठी सुंदर अशा साड्या घालून रिक्षामध्ये बसून चाललेल्या असतात. त्यांच्या हातामध्ये खूप काही बॅगा पण असतात. छान मेकअप करून आता दोघी रिक्षामध्ये बसतात. परंतु आता ईश्वरीला अर्णवची आठवण येते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अर्णव सर माझ्या ह्या ओपनिंगला आले असते तर बरं झालं असतं. आता अर्णवसुद्धा मित्रांनो ह्या ओपनिंगला निघालेला असतो. अर्णवने आणि आकाशने एक प्लॅनिंग केलेला असतो, कारण ह्या राकेशचा खरा चेहरा अर्णवला समोर आणायचा असतो. तर आता इकडे ईश्वरी अर्णवचा विचार करत असते, अर्णव ईश्वरीचा विचार करत असतो आणि बिचारी नम्रता आपल्या रिक्षामध्ये बसलेली असते. नम्रता ईश्वरीला बोलते की अगं ईशू चल ना, वेळ होतोय, चल पटकन, टाईम होतोय, असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते. त्यावर ईश्वरी आता या रिक्षात बसते आणि त्या रिक्षावाल्या ड्रायव्हरला बोलते की भैया चलो. त्यानंतर अर्णव आणि आकाश हे दोघे इकडे गाडीमध्ये बसून या ईश्वरीच्या क्लाउड किचनच्या ओपनिंगला निघलेले असतात. इकडे सर्व काही तयारी सुरू झालेली असते. आत्या, सुप्रिया ह्या सर्वजण आता ह्या किचनची तयारी करत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरीचं लक्षच नसतं. ईश्वरी फक्त अर्णवचाच विचार करत असते. अर्णव सर येणार नाही म्हणून ईश्वरी थोडीशी अपसेट असते. इकडे आत्या, सुप्रिया आलेल्या सर्व बायकांचं स्वागत करत असतात. तर आता ईश्वरी जी आहे ती आपल्या या अर्णवला थोडीशी टायपिंग करत असते आणि त्याला मेसेज पाठवत असते. आता ही काही पूजा होणार असते, ह्या पूजेची तयारी पूर्ण ह्या आत्यांनी आणि सुप्रियाने तयार केलेली असते. सुप्रिया बोलतात की आता पूजेची सर्व काही तयारी मस्त झालेली आहे. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो. राकेश बोलतो की आता तर मी छान तयार होऊन आलेलो आहे, मी कुठलं काम करू बरं, असं राकेश या आत्यांना बोलतो. तर आत्या बोलते की नाही नाही राकेशजी, तुम्ही आज काहीच काम करायचं नाही बरं का. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की मग आता ईश्वर ईश्वरीच्या क्लाउड किचनच्या ओपनिंगच्या कार्यक्रमात मला काहीतरी करावंच लागेल. इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती एकटीच खूप हसत असते आणि सुंदर पिवळ्या कलरची साडी घातलेली असते. तर राकेश लगेच बोलतो की वा, इंदोरी जिलेबी तर एकच नंबर दिसते आज या पिवळ्या साडीवर. त्यानंतर इकडे सुप्रिया ही आत्याला बोलते की चला आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया, तयारी पूर्ण झालेली आहे. तेवढ्यामध्ये नम्रता ईश्वरीला आवाज देते आणि बोलते की ईश्वरी चल.
तुझ्या नवीन बिझनेसची सुरुवात करूयात आपण, पूजा घाल पूजेला सुरुवात करूयात असं पण ईश्वरी हिला ही नम्रता बोलते. तर नम्रता लगेच बोलते की मला जर कोणी बोललं असतं ना की तू हा नवीन बिझनेस सुरू करशील का, तर मी त्याला पागल बोलले असते, परंतु खरोखर हे सर्व अर्णव सरांच्या प्रयत्नांमुळे शक्य झालं असं ईश्वरी ही आत्याला आणि सुप्रियाला सांगते. समोर राकेश उभा असतो. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की ईश्वरी, तू एखादी गोष्ट ठरवली ना ती करणार म्हणजे करणार, तुम्हाला माहीत आहे. तर राकेश खूप खुश होऊन या ईश्वरीकडे बघतो. तर सुप्रिया बोलते की चला आता पूजेला सुरुवात करायची आहे, सर्वजण आलेत. तर आता इकडे नम्रता बोलते की अर्णव सर आज इथे असायला हवे होते. तेवढ्यात आत्या बोलतात की कशाला, त्यांना तर आता यायला इथे वेळ नाही आहे, ते बोललेत ना तसं. तर ईश्वरी बोलते की हो, परंतु आत्या मला असं वाटतं की अर्णव सर ते नक्कीच येणार आहे तिथे, माझं मन मला सांगते असं ईश्वरी ही आत्याला बोलते. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की त्यांना तर दिल्लीला जायचं होतं ना. तर आता इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही, माझं मन मला सांगतं की अर्णव सर आज इथे नक्की येणार असं पण ईश्वरी आता राकेशसमोर बोलत असते. ईश्वरी जेव्हा बोलते की नाही नाही अर्णव सर हे नक्कीच येणार आहे, त्यानंतर इकडे आता राकेश जो आहे त्याचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की आई आपण सरांची वाट बघूयात थोडा वेळ. तर सुप्रिया बोलते की ठीक आहे, बघूयात आपण या अर्णवची वाट. आता तर राकेश खूप रागाने या ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर ईश्वरी आता इकडे बाहेरच लक्ष देऊन उभी असते की अर्णव सर कधी येतात ते. इकडे ईश्वरी तेथून बाहेर जाते तर सुप्रिया, आत्या आणि राकेश हे तिघेजण गप्पा मारत असतात. ईश्वरीला आता नम्रता बोलते की अगं कसले येतात अर्णव सर, करूयात आपण तयारी. तर आता ईश्वरी हो असं बोलते. त्यावेळेस नम्रता बोलते की ईश्वरी तू अशी अपसेट होऊ नको, आज इतका बढिया दिवस आहे, तुझा बिझनेस सुरू होतोय, तू आता मूड कसा खराब करून बसली बघ बरं. अगं अर्णव सर दिल्लीवरून आले की लगेच इकडे येतील असं पण इकडे नम्रता ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी आता थोडीशी स्माईल देते. तर इकडे सर्वजण इकडे पूजे पूजेच्या तिथे आलेले असतात आणि ईश्वरी अगदी छान प्रकारे पूजा करत असते. गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती असते. गणपती बाप्पाची पूजा अगदी मनोभावे ही आपली ईश्वरी करत असते. तेवढ्यामध्ये आता अर्णव हा बाहेर येतो आणि आणि ईश्वरी देसाई अभिनंदन असं मोठ्याने म्हणतो. आता अर्णव तिथे आलेला बघून राकेशच्या तर पायाखालची जमीन सरकते, तो खूप घाबरतो. ईश्वरी ही अर्णवकडे वळून बघते. सुप्रिया आणि आत्या यांना सुद्धा आनंद होतो, परंतु राकेशचा चेहरा मात्र पडतो. ईश्वरी सुद्धा अर्णवकडे बघते. नम्रता पण खूप खुश होते. आता अर्णवच्या हातात फुलांचा बुके असतो. अर्णव आता या ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी सुद्धा अर्णवकडे बघत राहते. दोघे एकमेकांवर खूपच खुश झालेले असतात. सुप्रिया सुद्धा त्यांच्याकडे बघत राहते, परंतु आत्या सुद्धा खूप रागाने आता ईश्वरीकडे बघतात.
अर्णवला अर्णव सर तुम्ही आलेत असं म्हणते. आता राकेश लगेच पटकन तेथे साईडला खाली लपून बसतो. तर इकडे ईश्वरी जी आहे ती या अर्णवकडे बघते, ही नम्रता पण बघत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता या अर्णवकडे पटकन घाई घाई जाते. तोपर्यंत अर्णव हा इकडे आतमध्ये येतो. तर राकेश हा लगेच पटकन तेथून पळ काढतो. इकडे अर्णव आतमध्ये येतो. सर्वजण अर्णवकडे बघत राहतात. अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत असतात. तर ईश्वरी बोलते की सर खरोखर तुम्ही आले, मला खूप आनंद झाला बरं का. आता राकेश हा तिथे लपून बसलेला असतो. त्यावेळेस इकडे अर्णव आपल्या हातामध्ये जो काही फुलांचा बुके असतो तो आपल्या ईश्वरीच्या हातात देतो. तर नम्रता आणि सुप्रिया हे सर्व बघत असतात. इकडे ईश्वरी या अर्णवला बोलते की सर मला वाटलंच होतं तुम्ही आज नक्की येणार म्हणजे येणार, खरोखर thanks बरं का सर तुम्ही आले तर, असं ईश्वरी ह्या अर्णवला बोलत असते. तर राकेश आता तिथे साईडला लपून बसलेला असतो. आता राकेश जो आहे तो हळूच दरवाजा उघडून बाहेर जाणार असतो. तर सुप्रिया ही अर्णवला बोलते की तू तर दिल्लीला जाणार होता ना. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की नाही नाही, मला नंतर कॉल आला की नाही तुम्ही नाही आले तरी चालेल, दुस-, तुमच्याऐवजी दुसरा माणूस पाठवा. तर आकाशला मी तिकडे पाठवलं आणि मी इकडे आलो असं अर्णव आता ह्या सुप्रियाला सांगतो. त्यानंतर आत्या ज्या असतात त्या ह्या अर्णवकडे खूप रागाने बघतात. तेवढ्यामध्ये राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की हा तर दिल्लीला गेला होता ना, हा इथे कसा, आज मी थोडक्यात वाचलो, आता सटकायला हवं, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया जी आहे ती अर्णवला बोलते की हा जो काही नारळ आहे हा तू वाढ. तर अर्णव बोलतो की मी, त्यावेळेस इकडे ही सुप्रिया हो असं बोलते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर ह्यावेळी मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे. तर आता इकडे अर्णव बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे अर्णव तो नारळ आपल्या हातात घेतो आणि तो वाढवतो. त्यावेळेस इकडे आत्या बोलतात की याचं तरी मध्ये मध्ये काय काम असतं. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की याच्या हातून हा जो काही नारळ जर वाढला तर खरोखर बिझनेस अगदी छान प्रकारे सुरू होऊ शकतो, असं सुप्रिया ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या ईश्वरीला बोलतो की तुझा जो काही ईश्वरी स्वीटचा हा बिझनेस आहे ना तो खूप छान होणार, तू टेन्शन घेऊ नको. तर नम्रता बोलते की तुम्ही जो काही आज अर्णव सर आजचा दिवस जो काही सर तुम्ही निवडला तो खूप सुंदर आहे, आज आहे आषाढी एकादशी. तर आता इकडे लगेच आपली ही ईश्वरी पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असं म्हणत असते. त्यावेळेस इकडे आता ही आत्या लगेच बोलते की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता तेवढ्यामध्ये राकेश हा तिथे नसतो हे आत्याच्या लक्षात येतं. आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता इकडे अर्णव तो नारळ लगेच फोडतो, सर्वजण टाळ्या वाजवतात. इकडे ही सुप्रियासुद्धा खूप खुश असते, नम्रतासुद्धा खूप खुश असते, कारण अर्णवने तो नारळ आता वाढवलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही आत्या असते ती बोलते की अहो राकेशजीच्या हातून काही झालं नाही. तेवढ्यामध्ये इकडे सगळे आता इकडे तिकडे राकेशला बघू लागतात. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो आता पुन्हा दुसऱ्या साईडला लपून बसत असताना इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही इकडे ईश्वरी राकेश आणि अर्णव राकेश जिजू असं बोलतो. त्यावेळेस इकडे आता अर्णव लगेच आपल्या मनाशी बोलतो की हा तर राकेश कशी बोलली ईश्वरी, हा राजेश जिजू आहे, हा तर वकील आहे, नेमकं काय प्रॉब्लेम आहे असं हा अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो आणि राकेश तर तिथे लपून बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की मला नेमकं काय म्हणायचं. तेवढ्यामध्ये आता हा जो काही राकेश आहे तो तेथून पळून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये एका मुलीच्या हातात फुलाचा बुके असतो, तो खाली पडतो. ती राकेशला बोलते की अहो समोर बघून तर चालणार ना. तेवढ्यामध्ये आता राकेश जो आहे तो तेथून पटकन इकडे गाडीजवळ येतो आणि गाडी चालू करून तेथून पळून जाणार असतो. डोक्यात हेल्मेट घातलेलं असतं. तर इकडे आता ही जी काही ईश्वरी आहे ती बोलते की नेमकं राकेशजी तरी गेले कुठे? तर आत्या बोलतात की जाऊ दे, त्यांच्या पाठीमागे खूप व्याप आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही ईश्वरी जी आहे ती ह्या अर्णवला बोलते की एक मिनिट थांबा बरं का, मी बघतो बाहेर कोण आहे ते, असं म्हणत आता अर्णव इकडे बाहेर येतो. इकडे तर राकेश आता हेल्मेट घालून गाडीवरती बसलेला असतो. त्यावेळेस आता इकडे अर्णव चांगलं बघतो की हा नेमकं राकेश जिजूच आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता हा अर्णव जेव्हा या राकेशला बघतो, परंतु राकेशची गाडी जी आहे ना ती चालूच होत नसते बरं का मित्रांनो. राकेश खूप ती गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती गाडी चालू होत नाही. आता अर्णव या राकेशला पाठीमागून आवाज देतो. आता तर राकेशला खूप टेन्शन येतं, त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर तरी पण राकेश काही ती गाडी चालू करायचा खूप प्रयत्न करत असतो. इकडे आता अर्णव जो आहे तो या राकेशच्या अगदी जवळ आलेला असतो. अर्णवने या राकेशच्या पाठीमागून खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि तो लगेच बोलतो की राकेशजी. आता तर राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. राकेशला कळत नाही की काय करावं. आता अर्णवने राकेशचा चांगला चेहरा जो काही आहे तो या गाडीच्या आरशामध्ये बघितलेला असतो. आता राकेशला काही सुचत नसतं की काय करावं आणि काय नाही. अर्णव पुन्हा राकेशला राकेशजी राकेशजी असं बोलतो. आता इकडे हा अर्णव जो आहे तो या राकेशजीला मी अर्णव राजेश शिर्के असं नाव सांगतो, परंतु राकेश आता लगेच डोळे झाकून घेतो. इकडे ही ईश्वरी जी आहे ती आतमध्ये असते, ती खूप किंचाळत असते, तिला काहीतरी दिसलेलं असतं. तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो आणि ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, अगं काय झालं तुला? तर आता इकडे ही नम्रता जी आहे ती बोलते की काय झालं तुला? तेवढ्यामध्ये ईश्वरीला समोर पाल दिसलेली असते. आता हा अर्णव बोलतो की अगं पालीला कुठे एवढं घाबरत असतात का? आता राकेश गाडी चालू करतो आणि तेथून तोपर्यंत पळून जातो. इकडे ही ईश्वरी लगेच या अर्णवला बोलते की सर मला पालीची खूप भीती वाटते, मी काय करू सर? तर अर्णव लगेच बोलतो की पालीला घाबरण्यासारखं काय आहे? तर ईश्वरी बोलते की सर आता पालीला घाबरायचं की नाही घाबरायचं हे तुम्ही मला ठरवणार सांगणार का? अहो माणसाला कशाचीही भीती वाटू शकते, त्याला नियम नसतात, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते आहे. ती दोघांनाही शांत बसण्यासाठी सांगते. आता अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात आणि हसतात.
त्यामध्ये आत्या बोलतात की चला आता पालपुराण झालं असेल तर आतमध्ये जी काही पूजा पेंडिंग राहिलेली आहे ती करूयात. तेवढ्यामध्ये अर्णव खूप हसत असतो. तर ईश्वरी बोलते की सर तुम्हाला नाही कळणार त्या पालीचं काही महत्त्व, मला तर खूप भीती वाटते. लक्ष पुन्हा राकेशकडे जातं. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की राकेश इथे होता गेला वाटतं, मला तर ते अगदी जिजूंसारखेच वाटले, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. नंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती आता या अर्णवला बोलते की सर तुम्ही काहीच करू नका. तर अर्णव बोलतो की थांब ईश्वरी, मला जे करायचं ते करू दे. जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मी काय इथे सात्विक फॅशनचा सी ओ नाही आहे, कळलं का? तर आता ईश्वरी ओके सर असं बोलते आणि या अर्णवला बोलते की सर आलेच मी, थांबा. त्यानंतर अर्णव आता सर्व काही बॅगा आहेत त्या इकडे गाडीमध्ये ठेवत असतो. ईश्वरी पण सर्व काही त्या ईश्वरी स्वीटमध्ये जे काही साहित्य राहिलेलं असतं ते घेते आणि इकडे त्याला आता लॉक लावत असते. तर अर्णव आता ईश्वरीच्या जवळ असतो. तर ईश्वरी आता तो समोरचा लॉक लावून घेते. जी काही चावी आहे ती पुन्हा आपल्या पर्समध्ये ठेवते. त्यानंतर अर्णव आता ईश्वरीला बोलतो की काय मग खुश का? तर इकडे ईश्वरी बोलते की हो सर. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की तू ज्यावेळेस इकडे आली होती त्यावेळेस सुरुवातीला माझी पी ए होती, आता तर बिझनेस वुमन झाली. तर इकडे ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की बघूयात कसा बिझनेस चालतोय तो, परंतु सर खरं सांगायला काही हरकत नाही, आज मी खूप खुश आहे बरं का सर, कार्यक्रम पण खूप छान झाला आणि दुसरं म्हणजे तुम्ही इथे येऊन खूप काही बढिया सरप्राईज दिलं, असं ही ईश्वरी अर्णवला बोलते. त्यावर आता अर्णव बोलतो की म्हणजे तू माझी वाट बघत होतीस का? तर आता इकडे ईश्वरी बोलते की हो सर, मी वाटच बघत होते तुमची. भागामध्ये ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर तुम्हाला ते राकेशजी जे आहे ना ते नक्कीच आवडतील बरं का. तर अर्णव आता या ईश्वरीला बोलतो की म्हणजे ते तुला आवडतात का? तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता अर्णव जेव्हा आता सर्व काही त्या स्वीटमधील बॅग घेऊन इकडे घरी येऊन येत असतो तेव्हा आत्याही सुप्रियाला बोलत असते की आता ईश्वरीचं आणि राकेशचं लग्न लावायला पाहिजे. तेव्हा आता इकडे ही सुप्रिया जी असते ती बोलते की मी एकदा यांच्या कानावर घालते तेच बोलणार आहे. आणि अर्णव आता दरवाजात येऊन सर्व काही बोलणं ऐकत असतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याला वाटत असतं की ईश्वरी ही फक्त आपलीच व्हावी. तर खरोखर मित्रांनो ईश्वरी आणि अर्णवची जोडी एकच नंबर बेस्ट आहे. राकेशचा खरा चेहरा कधी समोर येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.